सांगलीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार सांगली विधानसभा क्षेत्राच्या वतीने वी.रा. वेलणकर बालकाश्रमामध्ये फळ वाटप करून माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्या वतीने विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, कबड्डी स्पर्धा तसेच सांगली विधानसभा क्षेत्राच्या वतीने आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष संजय बजाज यांच्या हस्ते वी.रा. वेलणकर बालकाश्रमामध्ये फळ वाटप करून आमदार जयंत पाटील यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी सांगली विधानसभा क्षेत्र अध्यक्ष सचिन जगदाळे, हरिदास पाटील यांच्यासह पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या सर्वांचे लाडके नेते सन्माननीय जयंत पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज सांगली विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने या ठिकाणी अनाथाश्रमात आम्ही फळांचं वाटप केलं. पण दिवसभरात बजाज साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 501 केक जयंत पाटील साहेबांच्या वाढदिवसानिमित्त विविध ठिकाणी कापण्यात आले. तसेच कुपवाडमध्ये जिलेबीचं वाटप झालं, विविध ठिकाणी आरोग्य शिबिर झाली. ग्रामीण भागात आम्ही रक्तदान शिबिर तसेच डोळ्यांची शिबिरं उमरगौंडी यांच्या माध्यमातून घेतोय. हा सप्ताह आम्ही येणाऱ्या आठवडाभर जयंत पाटील साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य सप्ताह साजरा करतोय. आणि 3 दिवस सलग कबड्डीच्या स्पर्धा सांगरवाडी येथे हरिदास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आलेल्या आहेत. सांगली विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आम्ही बजाज साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी फळे वाटप हा कार्यक्रम घेण्यात आला, वेलणकर अनाथाश्रमात घेण्यात आला.